स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार सगळ्यांना.
निर्देशक कुठे? अ, ये भाषण दे जरा.
बरं, माझ्या जमलेल्या माझ्या मित्रांनो आणि बांधवांनो, आमचे मामा गुलाबराव विश्वासराव यांचे यूट्यूबवरचा चॅनल आहे मा मावळ माती. तर मावळ मातीचे फॅन फॉलोअर झालेले आहे सोळा पॉईंट पाच के. तर यांनी दोन वर्षापासून खूप मेहनत घेतलेली आहे यूट्यूबसाठी आणि यांनी अशा खूप व्हिडिओ बनवल्या, त्यामुळे ते खूप फेमस झालेले आहे. त्यांनी आपल्या बार्क हॉटेलचे नाव खूप मोठे केलेले आहे, त्यामुळे त्यांचे मावळमध्ये खूप मोठे नाव झालेले आहे. त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि बार्क हॉटेल आणि त्यांच्या परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
व्हेरी गुड, आगे बोलो. तुमने बोला नहीं पचास.
मी बोलतो. नमस्कार मित्रांनो, मी गुलाब विश्वासराव, मावळ माती यूट्यूब. मित्रांनो, मी दोन हजार तेवीस रोजी मावळ माती यूट्यूब माझ्या ह्या बार्क हॉटेलमधील सहकाऱ्यांद्वारे चालू केली. आज गेली दोन वर्ष मी यूट्यूबवर मावळ माती यूट्यूबवर बैलगाडा शर्यत हे दाखवत आहे. त्याचप्रमाणे मी मावळ शक्ती हा ब्लॉग चॅनल चालू केला असून या ब्लॉग चॅनलवर माझे शंभर ते दीडशे व्हिडिओ आहेत. मावळ तालुका, पुणे जिल्हा तसंच महाराष्ट्रातील इ- अनेक ठिकाणी मी अ, फिरून त्यामध्ये ब्लॉग दाखवले आहेत. तसेच मा मावळ माती या यूट्यूबवर बैलगाडा क्षेत्रातील पुसेगाव हिंद केसरी ते सामान्य छोट्या छोट्या गावच्या शर्यती मी दाखवल्या आहेत. तरी आज दोन वर्षामध्ये मी सोळा हजार पाचशे प्लस सबस्क्राईब मिळवले आहेत. तरी असाच मला तुम्ही प्रतिसाद द्या आणि मावळ माती यूट्यूबला जास्तीत जास्त सहकार्य करू करून पुढे न्याल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय
आज मी सोळा हजार सबस्क्राईबर करत आहे, तरी असाच सपोर्ट करा आणि
असेच पाठीशी राहा मामाच्या.
ए, साईड में हो जाओ.
केला मामा.
हो जाओ सावली.
माकू
पुढच्या महिन्यापर्यंत वीस हजार झाले पाहिजे.
मामा याच्या उपर.
Okay okay. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.